विष्णुशास्त्री पंडित. 19व्या शतकातील भारतीय समाजाच्या मानसिकतेचा विचार करता स्त्रियांच्या उद्धारासाठी ज्यांनी आयुष्यभर प्रयत्न केले अशा समाजसुधारकांत विष्णुशास्त्री पंडित हे अग्रणी होते. विष्णुशास्त्री पंडितांचा जन्म इसवी सन 1827मध्ये सातारा येथे झाला. त्यांचे वडील परशुराम शास्त्री हे बावधनचे रहिवासी होते. वडिलांकडून विष्णुशास्त्रींना संस्कृत भाषेचे शिक्षण मिळाले. इंदुप्रकाश या साप्ताहिकाचे ते संपादक होते. याच वृत्तपत्रातून त्यांनी आपली सुधारणावादी मते निर्भीडपणे मांडली. त्यांनी स्त्रियांच्या उद्धारासाठी प्रामाणिकपणे कार्य करण्याचा निर्धार केला. खेड्यापाड्यात जाऊन व्याख्याने दिली. जनजागृतीसाठी भरपूर लेखन केले. स्त्री शिक्षण, विधवा स्त्रियांचे प्रश्न, केशवपन, परदेशगमन, जरठविवाह, जातीभेद इत्यादी प्रश्नांवर त्यांनी आपले सडेतोड विचार मांडले. विष्णुशास्त्रींनी पुनर्विवाह उत्तेजक मंडळी या सभेची स्थापना केली. या सभेमार्फत विधवांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचे कार्य केले. त्यांनी ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्या विधवा विवाह या ग्रंथाचा मराठीत अनुवाद केला. दरम्यान सरकारने विधवा विवाहाला मान्यता देणारा कायदा मंजूर केला. त्यांनी आपल्या विचारांवरील निष्ठा एका विधवेशी विवाह करून प्रत्यक्ष कृतीने सिद्ध केली. बालविवाहाच्या पद्धतीमुळे विधवा मुलींचे आयुष्य मातीमोल होत आहे, त्यामुळे या पद्धतीला त्यांनी विरोध केला. त्यांचे साहित्य क्षेत्रातील योगदान मोठे आहे. ब्राह्मण कन्या विवाह विचार, पुरुषसूक्त व्याख्या, विधवा विवाह, हिंदुस्थानचा इतिहास, तुकाराम बाबांच्या अभंगाची गाथा, संस्कृत व धातुकोश, इंग्रजी व मराठी कोश हे त्यांचे निवडक ग्रंथ आहेत. विष्णुशास्त्री पंडित यांचा मृत्यू इसवी सन 1876मध्ये झाला.